जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं पाच जून रोजी अमळनेर नगर परिषदमार्फत शहरात वृक्ष लागवड मोहीम राबवण्यात आली. अमळनेर शहरातील गणेश कॉलनी, प्रोफेसर कॉलनी, स्वामी विवेकानंद शाळा, शहानूर शहा दर्गा परिसर इत्यादी भागांमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या विशेष मोहिमेचा शुभारंभ आज पाच जून रोजी कर सकाळी आठ वाजता प्रत्येक प्रभागात मुकादम यांनी आपल्या अधीनस्थ सफाई कर्मचारी व प्रभागातील नागरिक यांना सोबत घेऊन स्वच्छता व पर्यावरण शपथ घेऊन सुरुवात केली. यावर्षी जागतिक स्तरावर प्लास्टिक प्रदूषणाचे निर्मूलन ही संकल्पना घेऊन पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्रालयाच्या निर्देशानुसार विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्या अंतर्गत नगर परिषदेची I E C team शहरात प्लास्टिक मुक्तीसाठी आणि पर्यावरणपूरक पर्यायांच्या वापराबाबत जनजागृती करत आहे. नागरिक, आजी माजी लोकप्रतिनिधी तसेच विविध सामाजिक संस्था आणि संघटनांना तुषार नेरकर, मुख्याधिकारी, अमळनेर नगर परिषद यांनी आवाहन केलं आहे की उपक्रमांमध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा. शहराच्या स्वच्छतेसाठी, निसर्ग सौंदर्याच्या संवर्धनासाठी आणि हरिततेच्या दिशेने वाटचाल सुनिश्चित करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करणे आवश्यक आहेत. सदर कार्यक्रम अंमलबजावणी प्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, बांधकाम अभियंता सुनील पाटील, बांधकाम अभियंता अजित लांडे, विद्युत अभियंता कुणाल महाले, लेखापाल कृणाल कोष्टी, स्वच्छता निरीक्षक किरण कंडारे, कर निरीक्षक रवींद्र लांबोळी, कर निरीक्षक लौकिक समशेर, मिलिंद चौधरी, प्रभाग मुकादम सिद्धार्थ मोरे, अनिल बाविस्कर, गौतम मोरे, गौतम बिराडे, शहर समन्वयक गणेश गडरी, युनुस शेख, गौतम बिराडे, श्याम करंदीकर, योगेश पवार, सतीश बिराडे, महेंद्र बिराडे तसेच महिला हाऊसिंग ट्रस्टचे महिला पदाधिकारी योगिता मालुसरे, वैशाली चौधरी व इतर महिला कर्मचारी, प्रभागातील नागरिक आदी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला, एकत्र येऊन अमळनेर शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित बनवूया. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अमळनेर तालुका प्रतिनिधी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.